काय झाडले घर, मुंगी पाली जिरळी सगळी घरात घुसली. पाऊस सुरू झालो तरी घुसली, शिरली घरातच.
झाला घर झाडून? आता त्या कांद्याचा पोता आणला तर साफ करून घ्या व्यवस्थित.
कांदे साफ करूक सांगता, साफ केलंय तर चावात बेडूक करतय, बरे उडये मारीत. बरे साफ करतय, बरे एकदम कांदे असे बरे साफ करतोय. डिसेंबर पर्यंत ठिकाण राहतले व्यवस्थित, बरे व्यवस्थित करतोय साफ. हा हा करतोय. हीच कामं माझ्याकडसून करून घे मात्र कडसून, आणि काम आमका काय इज्जत हा. हा तर कांदे साफ करून घेता, घर साफ करून घेता. हा आणि काय रवला माझा करते करते जर झाडू घेते. कांदे साफ करून चांगले की कशी मी करू मागं मागं खोपान घ्या तर करते. दोन येळचा अन गावा खाया नाही तर का आमका काय. हा करते साफ, बरे बरे काढून ठेवून झाला ना असे मोठे मोठे करतोय. त्याच्यातच भरून ठेवतोय, आणले त्याच्यातच घे बरे बरे मोठे मोठे काढतोय आणि ओले ओले बाजूक काढतोय. हा हे बघ, तो कुसको गावलो ह्यो बघ. आ तो कुसको हा, कुसके बाजूक ठेवूया. बरे सुके ह्याच्यात भरतोय. मोठे मोठे साली सकट नको, साला जरा वाईट वाईट काढूया आणि भरूया. आता मागं काय रवा नको घरात जाऊचा, मागं कुर्लं धरूक जाऊचा. या आधी फटाफट बेगीन बेगीन आवरतोय सगळे कांदे ते सोलून साफ करून ठेवतोय. नाही तर आमका काय ठेवलं नाही असून बाय. गो वाज मेणबत्ती घेऊन ये गो. वाज बरो निजलेलो उठवल्यान सकाळी कामाक लावल्यान माका. अजून मिरग होईल वा. तो मे महिन्यात एशीच बसन रावणार होतो, तो पाऊसच पडलो. आमका ही आता कामाक लावली, शेतात जा, ह्याच्यात जा, त्याच्यात जा, काय काय म्हातारो करतलो ह्यो. आ
हो धरा, केकावया मेणबत्ती. अरे बाबा म्हणजे
आणलं, बरा केलं.
काय करतात त्याचा?
अगो मे कांदे टिकून ठेवचे होत डिसेंबर पर्यंत टिकान रावा काय. एका माका आयडिया असा, तुका माहीत नाही. हे बघ, या असा करू काय, या बघ.
आता काय करतात?
वायट उगी राहू, काय करतोय ताच बघ. या बघ, या असा करू काय, ही मेणबत्ती एका चिटकवू गई. काय नाही सर. या बघ गावला. या बघ, हे अशी मेणबत्ती लावायची. आणि ह्यो बघ, ह्यो कुसको कांदो हा ना, ह्यो असो जरा वायच वायच सोलून घेवचो. ह्यो असो सोलून घेऊ गयो. आणि कुसकी बाजू हा ती अशी धगवायची जरा वायच वायच. बरो ठिकाण रवतलो डिसेंबर जानेवारी पर्यंत. 80 रुपयान होतात कांदे नंतर. मग आमच्याकडे का पैसे होत? ठेवणीचे कांदे आणले तरी एकूच. काय करू त्याच्यात? ह्यो उपाय मी केलं, शोधलंय. हे बघ, असो असो ना दगवायचो बरो, मग तो बरो ठिकाण रवतलो. हो बघ, तो असो टिकून ठेवायचो, भाजायचो त्याचं बरं धगवून धगवून त्याचो ह्यो करायचो. कांदे चिरताना आमका रडवतास ना, तुमचं धगवतंय मी बरो. असं धगवून धगवून ठेवायचो कुसके कांदे. हे बघ, हे जी बाजू कुसली हा ती धगून ठेवतोय, बरे रवतले टिकान. यो, यो.
आता काय करतात? जावा, पाऊस काय लागतं, कुर्ले चार घेऊन यावा, मस्त रसो करूया. उद्या रविवार हा. ह्या काय मधी मी करते ता, जावा. त्याचा काय रोजचाच काम हा, सराचा नाही कधी. ह्या कर ता कर. जावा जरा, गावतीत बरो पाऊस पडता, रसो करूया. मी बघते ह्या, जावा तुम्ही. त्याचा काय रोजचाच असा काम, कधी संपाचा नाही.
म्हाताऱ्याची ना आता बरीच जिरवतय, सगळे कांदे नेते तेका.
का आजोबा, अजून साफ करूक नाही तुम्ही?
कांदे वायच वायच करतोय बघ. हे कुसके कांदे होत ना, ते वायच वायच धगवतोय हेंका.
बसान नुसते कांदे खातात, काम काय करणार नाही.
होय, पोसतास ना माका तुम्ही म्हातारपणी.
नाही, तुमका कामच काय हा?
मग हे करतो, तेच धंदे करतोय मी. कांदे तुमचे साफ करून देतोय, तुमचे बोजे साफ करतोय, या करतोय, ता करतोय. नुसतं माझं काम काय? माझी बरी हाडाची गाडा खळखळी करून ठेवला बोच्याचा तुंतुना.
आजोबा, तुम्ही काय बोलता तर आईक नावच सांगते.
होय, सांग जा. काय करता आता माझा? हेंका बरं धगवतोय.
असे नसते खेळ कशाक करता, आईकच सांगते, थांबा.
ह्यो बघ, ह्यो असो कांदो ना बरो धगवायचो, मग कुसाचो नाय. तांकां बरी शिक्षा देवची. कुसतत कांदे इतके मागायचे आणायचे आणि कुसान जातात. तांकां बरे चटके दिले ना काय ते बरे वटणीवर येतात, ठिकाण रवतले. नाही तर आमकां रडवतत चिरल्यावर. तर हेंका असं बरा धगवला का ते बरे डिसेंबरपर्यंत ठिकाण रवतले. हा, ही माझी आयडिया. हे बघ, <laughs> दुसरो घ्यावा. हा, हेची शेंडीच धगवतय, बरी रवतली. हा, हेचो बुकांडो पाटचो, हेचो बुकांडो बरो धगवा. हा, खूप महाग होतात मग. हे सगळे ओले ओले झाले कित्याक काय आमकां रडवतत चिरताना. कांदो म्हणता माका चिरतात, तुम्ही रडतास, असा कित्याक? बरो धगोवन घेतय, मग बरे ठिकाण रवतले. जावचा माका कुर्ल्याक जावचा, कधी टायम गावतलो. इतके सगळे सुटे करूचेत कांदे. हे सगळे एकटे करूचे. ल्हान ल्हान बाजूक काडा, मोठे मोठे बाजूक काडा, कुसके कुसके बाजूक काडा. आम्ही कुसके बाजूकच काढूचो नाही, धगोन धगोन ते खातलो बरे कांदे. कांदा भजी बरी लागतात. कुसके कांदे, कुसके कांद्या घेतलेले, कुसक्या कांद्यांची भजी बरी लागतली. पूण बायक सांगतय कांदा भजी करून दी, बघ कशी लागतली. वा, ठेवते, वाय धांवन येतय.
बघ सुनबाई, ते बघ कांदे एकजीव केले. बघ. माका काय झेपणार नाही बाबा. कांद्यांचा वास ह्या आता. होय, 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 होय.
अरे माझ्या कर्मा, काय ह्या? ते कांदे ढगवतात किती? मोठे मोठे बाजूक काढूक सांगले मा, आणि बारीक बाजूक करा. काय बाबा, कधी करतले ह्या सगळा? इतक्यात जोग मिळायचा ना, लक्षात ठेवा, सगळा पुरा करा. अर्धा टाकशात आणि येशात. त्या म्हातारेक घ्या ना बरोबर, ती खंय गेली? या काम ह्या म्हातारो धड काढणार आहे. ओ, काय करता राहता?
अगं, हे कांदे धगवले ना, बरे ठिकाण राहतो. डिसेंबर पर्यंत बघू नको आपल्या.
कपाळ तुमचा ठिकाण राहतो, मग एक चुटकी आणा आणि आम सगळे बोलावा.
होय, होय.
सगळे ढगवून ठेवा एकदमच. हा, या काम धड करणार नाही काय सांगूक नको. आणि किती वेळ झालो? हे करतालेत कधी? हे ते नको ते खेळ करतात ते. उचला, आटपा लवकर सगळा.
करून देते तुझे.
करून देते ते. हे ते नको ते खेळ करू नका.
दगवते त्यांका बरं. आमका रडयत.
माझी ओढणी किती घेतला बघ, ही ओढणी ढगवून टाकशात माझी बरी.
अगो, माझी टावेल भिजली आहे. आहे गे. म्या पडले कांद्यात. आहे गे. काय म्हातारपणी माझी हालत खराब करून ठेवली असून बाई बा. आहे गे. आहे गे. ऑफिसान खूप इला गो तुका. कोरल्याक जात, कोरला म्हणजे आयला नाही. तुमका वाटत मुंबईक कोरला. कोरले धरूक जातोय. आता मी धरतोय कोरले. हाडन हाड माझा खिळखिळ झाला. मस्त वाय रस्तो काय? मस्त सूनबाईक सांगतोय, रस्तो करून दे. बरं वाटतलं माका. या अंग मात दुखता मे महिन्यात. अवकाळी पाऊस पडलो. त्यामुळे बरा झाला. कोरले इले सगळे व्हावन व्हावन, खवळे व्हावन व्हावन इले आहेत. कोरल्याक जातोय, कोरले धरतोय. वा. कोरले धरतोय, बाटलेत धरतोय कोरले. दिसतंय ना बाटले? बाटलेत धरतोय कोरले माझे.
केड्याक बांधतोय. कुर्ले धरूचे बरे कुर्ले धरतो. बाईक सांगते रसो कर बरो व्यवस्थित. हा बघा मित्रांनो, असे कुर्ले धरूचे असते. हे बघा. चला जाऊया. कुर्ले धरूक जातोय. हे बघा, हे बुडबुडे विसर इले ना असे असे. हे बघा, ह्याच्यात कुर्ले अडकले होत, ह्याच्यात कुर्ले गेले होत. हे बघ कोके होत. हा, हे बघा कोके गेले होत इधर. कोके काय गेले? हे बघा, हे बघा कोके गेले. कोके होत किती होत बघा. कोक्याचा मटण भरा होता. हे बघा कोके. धरते कुर्ले बरे धरते. वाळ कुर्ले वर व्हाळा कोण बसाक नाही ना. कुर्ले धरते. हे बघ, खूप होत कुर्ले. हे बघ, ह्या बिळीला कुर्ल्यांचा. ए कुर्ल्यानो बाहेर येवा, लवकर येवा. कुर्ले धरतोय मी. कुर्ले नाही ते पापलेट खवळे तरी गावतील तरुणीचे. मोठं माझं लागलो का? कुर्ली लागली मोठी. अरे बाबा, अरे बाबा अडकलं रे. पाणी गेला तोंडात माझ्या. सुन बाय वाचू माका सुन बाय. ग बुडले बुडले बुडले. ए प्रथमेश कोण गेला तुया? अरे बुडलं, अरे बुडलं रे, बुडलं मी पाण्यात. कुर्ले धरूक गेलो, कुर्ली काय भेटाक ना. हो हो.
या काय वा.
बघा म्हाताऱ्याने काय ते पराक्रम केलंय, बोलायचा जोर जोर हाक मारून. बघूया आता काय केलंय.
अरे म्हाताऱ्याक नाही धंदे, तेका पाठयले की ते लक्ष दिवचो ना, कुर्ले धरूक गेलो आमा.
होय, माका वाटला तो आणि धरून.
होय, आणता.
शेवटी माकाच जाऊ कोय काय जमता बघा.
होय तो बघ. पडलो मरे म्हातारो. हरणूक रे देवा माझ्या.
अरे बाबा म्हातारे काय केलं या या आजोबा? ते ओढतो कसं एका. अरे बाबा.
माणसं बोलव बाबा.
अरे बाबा.
कोणी सांगला तुमका इकडे नको ते धंदे करू? हा, बाजारात कशिरा बसला कुर्ले कुर्ले खाता आमका पिडू म्हातारो पिल्ल्या नुसता.
चिखल पडतलय तुया.
काय हरणूक केला म्हातारा खरंच. कसा नेतले या म्हातारा हसून?
मोडलंय मी हा.
मोडलंय, आमका पिडू दिलंय, बाकी काय नाही. का पाठवून दि रे कडे थंयसर. हा? कुर्ले खाता.
परत आमका खर्च केल्यान.
खर्च कोण बघतला?
मोडलो.
मागं कुर्ल्याक जावचा होता.
कुर्ल्याक कुर्ले आता कितक्याक पडले ते? कुर्ले खाता हरणूक केल्या नुसती. ए हिला वापस फोन कर, त्याका थंय घेऊन जाऊ सांग, नाही तू आमका पावसाचा पावसाच येतो कुर्ले आणि बघ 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 बघ. काय बाबा आता कसं आमका जमाचा नाही, कोणाक तरी बोलय बाबा. काय करतील आता?
म्हातारो बाबा मॅड झालो.
आता कोण नाही नाही असं बोलव खंयसर असा कोण कामा धंद्याची या म्हाताऱ्या वांगडा कोण रिकाम डेका बसला.
या बाबा. आणि आमच्याकडे पैसे नाही आता, ते काय पैसे देऊ कोणाक बोलू. चल.
काय होता मग गुदगुदता.
वले कपडे हयसरच काढूक सांग.
काय होता माका? गुदगुदी होत माका. कोण वर चढता खुळखुळता. काय काय गुदगुदता.
काय हो?
कोणतरी.
ते का आरडता?
गुदगुदे करता.
काय झाला? काय अडकला? काय अडकला? अरे बाबा, इतकं कुर्ल्यो. कशी नाही जाऊ, कशी लागला ते? अरे बाबा माझ्या. इतक्यो कुर्ल्यो होते बघा.
वासा गेले ते.
तर मग. आणि भिजलात कसे? पडला?
होय, पडले, उपडीत पडले आणि कुर्ले वासात गेले सगळे आतमध्ये.
व्हळात गेलेले की काय? वासा गेले ते सगळे भरले भितूर. अरे देवा.
त्यांनी ना बघा मित्रांनो, नेसण्यात धरून आणल्यानी कुर्ले बघा किती, 25 एक तरी आणल्याने असतले कुर्ले. बघा यो एक बघा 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 बघा. बघितलं चाव कसं करता बघा बघा. लाईक. मित्रांनो, बारके बारकेच चढले. आता या म्हाताऱ्याचा काय खरा नव्हता.